तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही समोर बघत आहात की भारतातील संपूर्ण माहिती, सर्वसामान्य माहिती, भारतातील संपूर्ण महाराष्ट्राची राजधानी, संपूर्ण भारतातील राजधानी हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की जनरल नॉलेजमध्ये पोलीस भरतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो हा समजला जातो आणि याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे या पुस्तकामध्ये, जनरल नॉलेजच्या पुस्तकामध्ये बघायला मिळणार आहे. कारण की बऱ्याच जणांकडे हे असले पुस्तक नसते आणि हे तुम्हाला अत्यंत मोलाचे योगदान आहे. कारण की याच्यावर जर मार्गदर्शन तुम्ही बघितलं, संपूर्ण माहिती जर तुम्ही बघितली तर तुम्हाला 100% ह्याचा फायदा होणार. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की भारतातील सर्वसामान्य माहिती. तर स्थान, तर भारताचे स्थान कुठं आहे? तर मित्रांनो आशिया खंडात आहे. हे पूर्णपणे तुम्हाला दिसत आहे की आशिया खंडात भारताचे स्थान आहे. तर विस्तार दिलेला आहे, पूर्णपणे अक्षवृत्त रेखावृत्त विस्तार दिलेला आहे, हे देखील आपल्या समोर आहे. त्यानंतर दक्षिण उत्तर संपूर्ण दिलेला आहे. जलसीमा किती आहे? तर भारताला जलसीमा जी आहे ते 7517 किलोमीटर एवढी आहे. तर त्यानंतर भूसीमा बघू शकताय 15,200 किलोमीटर एवढी भूसीमा आहे. त्यानंतर एकूण क्षेत्रफळ भारताचं मित्रांनो, तर एकूण क्षेत्रफळ देखील तुम्हाला दिसत आहे. तर 32,87,263 चौकिमी एवढं भारताचे क्षेत्रफळ आहे मित्रांनो. त्यानंतर भारताची राजधानी कुठली आहे? तर दिल्ली आहे. त्यानंतर एकूण राज्य भारतात 28 राज्य आहेत आणि 9 केंद्रशासित प्रदेश आहेत. हे देखील महत्त्वाचं आहे, कारण की पोलीस भरतीमध्ये कुठल्याही स्पर्धा परीक्षा होत्या त्याच्यामध्ये अत्यंत मोलाचे जे टॉपिक आहे हे आपल्यासमोर दिसत आहे. तर बघू शकता केंद्रशासित प्रदेश ते 9 आहेत. आणि भारताची जनगणना 2011 प्रमाणे आपल्याला माहिती आहे भारताची लोकसंख्या किती होती. आता आपल्याला माहिती आहे 2024 साल चालू आहे, अजून भारताची जनगणना झालेली नाही. त्याच्यामध्ये आपल्याला नवीन लोकसंख्या वाढ बघायला मिळणार आहे. त्यानंतर ग्रामीण लोकसंख्या बघू शकताय तर 68.84% एवढी ग्रामीण भागात लोकसंख्या आहे. त्यानंतर शहरी भागात लोकसंख्या 31.16% म्हणजे सर्वाधिक लोकसंख्या जी आहे ती ग्रामीण भागामध्ये दिसून येत आहे. हे देखील महत्त्वाचं आहे. आता आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण की पोलीस भरतीमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विचारलं जातं. त्यानंतर पुरुष व स्त्री प्रमाण बघू शकता कशा प्रक्रिया आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत की प्रमुख सीमारेषा, तर मॅकमोहन रेषा, सर हेनरी मॅकमोहन यांनी निश्चित केलेली भारत व चीन यांच्यामधील सीमारेषा. त्यानंतर बघू शकता खाली देखील आपल्या समोर बघायला मिळते. त्यानंतर भारताच्या शेजारील प्रमुख समुद्र, तर बघू शकता उत्तरेस नेपाळ, भूतान, चीन देश व समुद्र, भारताच्या शेजारील देश व समुद्र. त्यानंतर पूर्वेस बांगलादेश, म्यानमार, बांगलादेशाचा उपसागर. त्यानंतर दक्षिणेस श्रीलंका, पालकनी, परत समुद्र ध्वनी मानारचे आखात, पश्चिमेस पाकिस्तान, अरबी समुद्र, वायव्येस अफगाणिस्तान. अशा प्रकारे भारताच्या शेजारील सीमा व समुद्र आहेत. त्यानंतर भारताच्या सीमेवर एकूण 7 देश आहेत मित्रांनो. पालकचे समुद्रध्वनी या मानारच्या आखात यामुळे श्रीलंका भारतातील वेगळे झालेले आहे, हे देखील महत्त्वाचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये सर्वाधिक जास्त विचारलं जाणार की भारतातील राजधान्या म्हणजे भारताच्या राज्याच्या राजधान्या कुठल्या कुठल्या आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आंध्र प्रदेश याची राजधानी हैदराबाद आहे मित्रांनो, त्याला तेलुगू राज्यभाषा त्यांची तेलुगू आणि उर्दू इथे चालते. त्यानंतर आसाम, आसामची राजधानी दिसपूर आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आसामी आणि बंगाली ही त्यांची भाषा आहे. त्यानंतर बिहारची राजधानी पटना, हे देखील आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचे आहे. जर तुमच्याकडे हा चार्ट नसेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कारण की तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यानंतर हरियाणा, हरियाणाची राजधानी मित्रांनो चंदीगड आहे. हिमाचल प्रदेश, त्यानंतर हिमाचल प्रदेशची राजधानी सिमला ही देखील आहे. केरळ, केरळची राजधानी त्रिवेंद्रम. त्यानंतर कर्नाटक बंगळुरू, मध्य प्रदेश भोपाळ, महाराष्ट्र मुंबई, सिक्कीम गंगटोक, अरुणाचल प्रदेश इटानगर, मेघालय शिलाँग, मणिपूर इम्फाळ, नागालँड कोहिमा, मिझोराम ऐजवाल, ओरिसा भुवनेश्वर, पंजाब चंदीगड, राजस्थान जयपूर, तमिळनाडू चेन्नई, त्रिपुरा अगरतळा. अशा प्रकारे मित्रांनो भारताच्या राज्याच्या राजधानी आहेत. त्यानंतर उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे, पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता आहे, गोवाची राजधानी पणजी आहे. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशमधील लखनौ जे आहे ते सर्वात भारतातील सुंदर शहर जे आहे ते मानलं जातं. त्यानंतर गोव्याची राजधानी पणजी आहे, छत्तीसगडची राजधानी रायपूर, उत्तराखंडची डेहराडून, परत त्यानंतर झारखंडची रांची, तेलंगणाची हैदराबाद. अशा प्रकारे आपल्याला बघितलेलं आहे. तर आता आपण राजधान्या बघितल्या, 28 राज्याच्या राजधान्या बघितल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर आपण बघणार आहोत की केंद्रशासित प्रदेश जे आहेत ते किती आहेत. तर केंद्रशासित प्रदेश देखील बघणार आहोत मित्रांनो आपण. तर दमन द्वीप हे केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्याची राजधानी दमन आहे, तिथं भाषा गुजराती चालली जाते. त्यानंतर अंदमान निकोबार ह्याची देखील राजधानी पोर्ट लेवल हे आहे. त्यानंतर चंदीगड, चंदीगडची देखील राजधानी चंदीगडच आहे. दादरा नगर हवेली सिलवासा ही राजधानी आहे. लक्षद्वीप कावारती, पांडेचेरी, पांडेचेरी राजधानी, दिल्लीची राजधानी दिल्ली, जम्मू काश्मीर. हे मित्रांनो 9 जे आहेत ते केंद्रशासित प्रदेश आहेत, ह्याची राजधानी त्याच आहेत. लडाखची लेह. त्यानंतर राष्ट्रीय प्रतीके आपल्याला माहीत आहे, आपल्या राष्ट्राचे राष्ट्रगीत आपल्याला काय माहिती आहे, तर पूर्णपणे आपण शाळेमध्ये लहानपणी ऐकलेलं असेल तेच जनगणमन आधी हे पूर्णपणे राष्ट्रगीत आहे आपल्यासमोर दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्या राष्ट्रीय पक्षी मित्रांनो बघणार आहोत. तर राष्ट्रीय पक्षी जे आहे तर आपला मोर आहे मित्रांनो, कारण की भारताचा राष्ट्रीय पक्षी बरेच जण प्रश्न विचारले जातात आणि हा प्रश्न तुम्हाला सांगत आहे. तर राष्ट्रीय पक्षी जो आहे तो मोर आहे. त्यानंतर राष्ट्रीय प्राणी जो आहे तो वाघ आहे. त्यानंतर राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय नदी गंगा. म्हणजे पोलीस भरतीमध्ये इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षा तयारी करत असाल तर तुम्हाला अत्यंत उपयोगी पडणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. त्यानंतर राष्ट्रीय भाषा हिंदी, राष्ट्रीय बोधवाक्य सत्यमेव जयते. त्यानंतर राष्ट्रीय जलचर प्राणी तो आहे तो डॉल्फिन आहे. हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो पूर्णपणे. आणि बघू शकता खाली देखील दिलेला आहे. तर भारतातील नद्यांच्या काठावर प्रमुख शहरे म्हणजे भारतातील नद्या अहमदाबाद हे आहे ते साबरमती या नदीच्या काठावर आहे मित्रांनो. त्यानंतर अलाहाबाद ही गंगा यमुना या नदीच्या काठावर आहे, ते उत्तर प्रदेशमध्ये आहे. साबरमती हे गुजरातमध्ये आहे. आग्रा यमुना नदीच्या काठावर आहे, त्याचं उत्तर प्रदेश राज्य आहे. त्यानंतर कोलकाता हुगळी या नदीच्या काठावर आहे. हे प्रमुख शहर आहेत मित्रांनो. इकडे नद्या दिल्या आहेत आणि त्यांचे राज्य दिले आहेत. त्यानंतर पश्चिम बंगालच्या राज्यावर आहे. त्यानंतर कानपूर गंगा नदीच्या किनाऱ्यावर आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे. कोल्हापूर पंचगंगा नदीच्या याच्यावर आहे आणि त्यांची राजधानी महाराष्ट्र आहे. त्यानंतर गुवाहाटी हे ब्रह्मपुत्रा या नदीच्या काठावर आहे, त्याचे राज्य आसाम आहे. दिल्ली यमुना नदीच्या काठावर आहे, त्याचे राज्य दिल्ली आहे. त्यानंतर नाशिक नाशिक नांदेड गोदावरी नदीच्या काठावर आहे मित्रांनो, त्याची राजधानी राज्य जे आहे ते महाराष्ट्र आहे. त्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला बघायला मिळणार आहे. पटना गंगा नदीच्या काठावर आहे. पुणे ह्या मुळा आणि मुठा या नदीच्या काठावर आहे. त्यानंतर पंढरपूर शहर आहे जे ते चंद्रभागा थोडक्यात भीमा नदी या या काठावर आहे. त्यानंतर लखनौ गोमती या नदीच्या काठावर आहे. वाराणसी गंगा नदीच्या काठावर आहे. श्रीनगर झेलम या नदीच्या काठावर आहे. त्यानंतर सुरत हे तापी नदीच्या काठावर आहे. हैदराबाद जे आहे ते मुशी नदीच्या काठावर आहे. कटक हे महानदीच्या काठावर आहे. त्यानंतर विजयवाडा आहे कृष्णा नदीच्या काठावर आहे. हे देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, हे देखील तुम्हाला. तर मित्रांनो बघितलेलं आहे तर भारतातील प्रमुख थंड हवेचे ठिकाणे तर राज्य आपल्याला माहीत आहे, तर पूर्णपणे राज्य दिलेले आहेत. त्यानंतर भारतातील प्रसिद्ध शहरांचे टोपण नाव हे देखील दिलेले आहेत. त्यानंतर राज्य व लोकनृत्य हे देखील आपल्याला दिलेलं आहे. तर मित्रांनो भारतातील प्रमुख थंड हवेचे ठिकाणे उत्तरांचल हे नैनिताल, अल्मोडा, मसुरी आणि राणीखेत हे ठिकाण आहेत. त्यानंतर राज्य तमिळनाडू कोंडाई कॅनॉल, कुन्नूर, उटी आणि उदमंडल, ह्याला देखील उटीला देखील उदमंडळ म्हणतात, हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेश हे देखील शिमला या नदीच्या शिमला या ठिकाणी आहे. हिमाचल प्रदेशमध्ये थंड हवेचे ठिकाण ते शिमला, डलहौली, कुल्लू, कसौली, मनाली, धर्मशाळा हे देखील थंड हवेचे ठिकाण आहेत भारतातील. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये पंचमढी हे देखील थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग हे देखील थंड हवेचे ठिकाण आहे. जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला माहिती आहे श्रीनगर, गुलमर्ग आणि पहलगाम हे थंड हवेचे ठिकाण आहेत. महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर, माथेरान, पाचगणी, लोणावळा आणि खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण आहेत. त्यानंतर हे देखील आपल्याला बघितले थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये माउंट अब्रू, मेघालयमध्ये शिलाँग, त्यानंतर केरळमध्ये पोनमुडी, मुनार, गुजरातमध्ये सापुतारा. भारतातील प्रसिद्ध शहरांचे टोपण नावे मित्रांनो. तर मुंबई भारताचे प्रवेशद्वार आहे, ते सात बेटाचे शहर देखील म्हणले जाते. कोलकाता पण कोलकाता देखील आपल्याला बघितलेलं आहे. तर कोलकाता राजवाड्याचे शहर म्हणले जाते. नंतर अमृतसर सुवर्ण मंदिराचे शहर, बेंगलोर भारतातील उद्यान विद्युत शहर, त्यानंतर काश्मीर भारताचे नंदनवन, भुवनेश्वर देवळाचे शहर, जयपूर गुलाबी शहर, हैदराबाद सायबर सिटी, कोची अरबी समुद्राची राणी उदयपूर, सरोवराचे शहर पुणे, विद्येचे माहेरघर. हे पूर्णपणे आपल्यासमोर बघितले मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आणखी नेक्स्ट व्हिडिओसाठी पूर्णपणे भारतातील जनरल नॉलेज, महाराष्ट्रातील पूर्णपणे GKचा पूर्णपणे तुम्हाला टॉपिक सांगितलं जाईल. हे जे तुम्हाला पूर्णपणे PDFमध्ये जर फोटो पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर जाऊन तुम्ही जॉईन करा. आणि मी खाली नंबर दिला आहे 9307248024, ह्या व्हॉट्सअपवर मला मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे याची PDF देखील बघायला मिळेल. पूर्णपणे जनरल नॉलेजचा टॉपिक आहे, मेन मेन टॉपिक जे आहेत ते आपल्यापर्यंत आहेत, ते देखील तुम्हाला पोलीस भरतीमध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये कुठल्याही सरकारी नोकरी लागायची असेल त्याच्यामध्ये उपयुक्त पडणार आहे. त्याचे तुम्ही आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.